हॅलो, नमस्कार. Vidharbha Food & Life मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. आजची रेसिपी आहे पावभाजी. पावभाजीसाठी लागणारं साहित्य हे सगळं कट करून घ्यायचं आणि कुकरला वाफवून घ्यायचं. 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. आता टमॅटो कट करून घेऊया. भाजीसाठी लागणारे 2 कट करून घ्यायचे टमॅटो. आपल्याला पावभाजीसाठी लागणारे 2 टमॅटो. आता पावभाजी करूया. कढई गरम झाली आहे आपली. थोडं बटर घालूया. कांदे घालूया. चांगले कांदे होऊ द्यायचे लालसर. अद्रक लसूण घालूया. थोडा हिंग टाकूया. थोडं धने पावडर, जिरा पावडर, हळद आणि लाल तिखट, लाल मिरची पावडर 2 चमच, चवीपुरतं मीठ घालायचं आणि टमॅटो कट केलेले 2 टमॅटो घालते आणि पावभाजी मसाला 2 चमच. आपले टमॅटो मॅश झाले चांगले. आता त्याच्यात भाजी घालून घेऊया. छान मॅश करून घेऊया. थोडी कस्तुरी मेथी टाकायची, छान वाटते चव आणि छान होऊ द्यायची. उकळी काढून घ्यायची आणि थोडं घट्टसरच ठेवायची, चवीला छान लागते. आपली भाजी रेडी झालेली आहे. सांबार घालूया आणि आता बाजूला करून पाव शेकून घेऊया.
आपण पाव गरम करून घेऊया. शेकू बटर लावून थोडे कट करून घ्यायचे. आपले पाव शेकून झालेले आहे. रेडी झालेले आहे. आपली पावभाजी रेडी आहे.